पोस्ट करणं आणि त्यानंतर डिलीट करणं याच्यात आकांड तांडव करण्याची काही आवश्यकता नाही आहे.
अमोलजी, तुमची भूमिका लक्षात आलेली आहे. केशवजी, जर आपण महाराष्ट्रातली उदाहरणं आत्ताची बघितली, जुनी बघितली, तरी सुद्धा अगदी शिवसेनेच्या पहिल्या वर्धापन दिनाचं उदाहरण राज ठाकरेंनी दिलेलं होतं. त्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू लाल बावट्याच्या व्यासपीठावर गेलेले होते, pranab mukherjee आलेले होते. एक काळ असा होता ज्यावेळी वैचारिक आदान प्रदान होतं, राजकीय युत्या होत नव्हत्या. आता राजकीय युत्या व्हायला लागलेल्या आहेत, मात्र वैचारिक अडचणी व्हायला लागलेल्या आहेत. कसं पाहायचं याच्याकडे?
नाही, यात वै- यात वैचारिक अडचण दिसतच नाहीये.
शेवटची कमाल.
मुळामध्ये वैचारिक मुद्दे कुठे मांडले गेले याच्यामध्ये? केवळ शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा धोक्यात आली बघा असं म्हणण्याची धोक्यात येत नसते.
चार गोष्ट आहे त्या विचाराची त्या.
हम्म
त्या मांडणीसाठी मुळात त्यात आक्षेप काय आहे ह्याचे दोन तीन एक दोन मुद्दे आले का? संघावर बंदी घातली होती वल्लभभाई पटेलांनी, हे उदाहरण इथे लागू आहे.
बर,
म्हणजे त्याच्यानंतर संघावरची बंदी उठली, संघ मोठा झाला, संघ देशाच्या सर्व भागात पोहोचला, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या ठिकाणी आपण कुठे आहोत? जो काही सातत्याने शाहू फुले आंबेडकरांचा जप करत करतोय आणि आपली स्थिती काय आहे ह्याचा विचार तुम्ही करता आहोत की नाही? माझं म्हणणं ठीक आहे, माझं तर म्हणणं आहे की जे preamble मध्ये म्हटलंय बंधुता समता हे मुद्दे संघही मानतो, आम्ही मानतो, ते प्रत्यक्ष अंमलात आणतो. पण तरीसुद्धा जर काही मतभेदाचे मुद्दे असतील तर तरीसुद्धा एकमेकाबद्दलचा आदर ठेवून चर्चा होऊ शकते. पण मुळामध्ये त्यासाठी मुळात त्या विचारधारेचा जी विचारधारेचा दावा केला जातोय शरदचंद्र पवार गटाकडून, शाहू फुले आंबेडकर गटाचा विचारधारेचा, त्याचा अभ्यास करून नीट मांडणी तरी करा. तोही तिथे इथे येताना दिसत नाही, तीही मांडणी इथे होत नाही.
ठीक आहे.
नुसतं केवळ घोषणा आणि गप्पांनी राजकीय टीका आजचा दिवस वाहून नेणं ह्याच्या पलीकडे काही होणार नाही. संघ वाढत राहणार, संघ आपले विचार सगळीकडे पोहोचवत राहणार.